नमस्कार मित्रांनो, आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विधिमंडळामध्ये राज्याचा दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये महायुती सरकारने विविध अशा क्षेत्रांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा आणि तरतुदी केलेल्या आहेत. यापैकी एक मित्रांनो महत्त्वाची अशी तरतूद म्हणजे महाराष्ट्र लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत खूप साऱ्या लाडक्या बहिणींना एक चिंतेची बाब जी लागून राहिली होती ती म्हणजे एकवीसशे रुपये हप्ता मिळणार की नाही. तर आजच्या या बजेटमध्ये याबाबत कोणताच असा निर्णय घेण्यात आलेला नसून या याबाबत जे काही स्पष्टीकरण आहे ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये देण्यात येईल असे सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल दोन कोटी त्रेपन्न लाख महिला लाभार्थींना लाभ देण्यात आलेला आहे. त्यासाठी जुलै दोन हजार चोवीसपासून आत्तापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आनंदाची बातमी ही आहे की दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी तब्बल छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद आजच्या या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, घाबरून जायचं काहीच कारण नाही. ही जी तब्बल छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे त्यामुळे योजना अशीच कायमस्वरूपी चालू राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तसेच अशाच नवीन महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेटसाठी आपल्या ऑफिशियली Gagan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.